नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की नवीन सरकारची योजना आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची माहिती आपण पाहणार आहे की याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत आणि यात पात्र महिला कोणत्या आहेत, अपात्र महिला कोणत्या आहेत ते पाहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया पात्र महिला कोणत्या आहेत. पात्र महिला कोणत्या आहेत तर ती महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि पुढच्या अटी म्हणजे त्या महिलेच्या घरातील उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावं, जास्तीत जास्त 2.5 लाखापर्यंत असावं, त्या महिला पात्र ठरतील. पुढच्या अटी म्हणजे त्या महिलेच्या घरात चार चाकी गाडी नसावी. ट्रॅक्टर असेल तर तो चालेल, पण चार चाकी गाडी असेल तर ती महिला अपात्र ठरेल. विधवा, घटस्फोटित, विवाहित महिला या योजनेसाठी पात्र ठरतील. अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. त्या महिलेच्या घरामधील कोण सरकारी नोकरदार असेल किंवा सेवानिवृत्त पेन्शन घेत असेल तर ती महिला पात्र ठरणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे त्या महिलेचं स्वतःचं बँक अकाउंट असणं बंधनकारक आहे. ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांच्या अकाउंटला 1 जुलैपासून त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये एवढी रक्कम जमा केली जाणार आहे. तर आता पाहूया आपण अपात्र महिला कोणत्या आहेत. तर ज्या महिलांच्या घरामध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिला अपात्र ठरतील आणि ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर असेल तर तो फक्त चालेल, बाकी चारचाकी वाहन असतील तर त्या महिला अपात्र ठरतील. आणि ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार आहेत किंवा इन्कम टॅक्स त्यांना मिळतो, त्या इन्कम टॅक्स रिटर्न मिळतो, त्या महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अविवाहित महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. सेवानिवृत्त कर्मचारी जर पेन्शन घेत असतील तर त्यांनासुद्धा, त्या महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या महिला या योजनेसाठी पात्र ठरतील आणि अशा पात्र ठरलेल्या महिलांच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ही योजना योजनेचा लाभ या महिलांना मिळेल. आणि आता रक्कम किती मिळेल, तर प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये, त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. आणि ही योजना 1 जुलैपासून चालू होणार आहे. तर त्या एक फॉर्म कधी चालू होतील ते तुम्हाला ऑनलाईन कळेल आणि फॉर्म चालू झाल्यावर ते तुम्ही फॉर्म भरू शकता. 1 जुलैपासून ही योजना चालू आहे. आणि कोणत्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अपात्र आहेत याची माहिती तर आपण पाहिली. तर तुम्हीसुद्धा या योजनेसाठी पात्र असाल तर नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.